वंश.
काय?
दांडा काढ रे.
आम्ही त्या साईडने, आमचा पट्टा आहे हा. लहान पोरगी बघा.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आम्ही सगळे एकत्र झालो आहोत फोटो फ्रेमच्या सीझन 2च्या पार्ट 2च्या शूटिंगसाठी. तर आता शूटिंगची सुरुवात करतोय. एन्जॉय करा तुम्ही ब्लॉग.
लाव रे गाणं, लाव गाणं.
हॅलो.
कधी कधी लय रिग्रेट होतो आयुष्यात. कशाबद्दल रे? आकाश भाऊ डान्स करणार आहे आता.
5 6 5 5 6 7 go. 1. Very absent minded people you are.
1 2 3 4. कधीपासून करतात? एक तास झालाय गाईज, एक तास झाला, एक तास.
होऊन जाऊन दे परत, चला आता.
Right left right.
दोन द्यायचं का एकच? अरे मग तर लई सोपं आहे.
यार.
5 6 7 go. 1 2 3 4. आणि आता असंच मागे यायचं.
मग करून दाखव ना.
अरे फक्त असं करायचं.
आक्याला जमतं का नाही काय?
आक्या चल ये.
अरे एवढं काय अवघड आहे? एवढी प्रॅक्टिस चालली आहे. अरे हे बघ.
वाव, हेच ऐकायचं होतं इतक्या वेळ. तेजस.
बोल ना पप्पी.
हा, नाद नाद नाद.
हाताच्या नंतर करायचं पायाचं. 1 2.
कृष्णेन सुभद्राय.
ई, गन्ना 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 गन्ना.
1
हो, बोला की.
आणि हा पाय मग काय करायचा?
हा.
जाताना परत मागे यायचा. 1 2 3 and 4.
ऐक ना, तो माग जी जाते का ती अवघड वाटते.
नाही, हे बघ, करू की आपण. अरे शिकून टाकू, एवढं काय, शिकून टाकू आपण.
उगाच आणले का आक्या? तिला 50,000 रुपये दिले या डान्ससाठी.
5 6 7 go. Right left right.
अरे दुर्वा चालत नाही, नुसती ठुमका देते पुढे येऊन.
उडी मारत मारत चालत थोडं.
राईट. मग ठुमका.
का तिकडं?
मग त्याच्यानंतर ना
सर होते का कॉलवर बोलून?
घे आके, घे, आपल्याकडे जास्त.
ए चला, टाइमपास ना करू, चला.
लवकर लवकर लवकर. 3 2 1 गो.
1 2
कर. दुर्वा मार चल पटकीन पहिला. एक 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 होऊन जाऊन दे दुर्वा, चल लवकर. बरोबर आकाश, चल आता तुझी बारी.
तेजा ये ना, तेजा जमतंय ना तुला?
तुमका
फोन करतोय खूप तो. म्हणजे असं एकदम असं मला येतंय.
मग कर ना मग, व्हिडिओ चालू आहे, कर.
असं एकदम अंग आवळून करतोय तो.
तेजा चल या.
हे बघ.
हा हा हा.
दे काउंट दे घेच.
हा हा आ. ए ए ए दुर्वा, ए ए अरे ए ए.
ते आणि पाय पण वरती आहे.
अरे अरे ए ए.
ए बस बस बस.
बस बस बस, मस्ती बस.
1 2 3 आणि मग तुमका.
हा खेळ बघ, या साईडला गेला ना अंग थोडं इकडे झुले. हा, बस परत या साईडला इकडे.
हात उलटा.
एकदम बॉडी ना बॉडी.
हात उलट आहे ना.
हात उलट. आणि एवढंच करायचंय राव.
केलंय ना मग मी मग
कर बरं.
चला देऊ काउंट मी 5
साईडला थांब. ए नाही नाही, साईडला नको, इकडे थांब या साईडला. नाही नाही, साईडला थांब या साईडला.
पुढे गेल्यावर
अगल बगल हा मदर, अगल बगल हा.
खटी कॉलेज की लड़कियों, यू मोहब्बत से मुझको ना देखा करो.
झाला का मेकअप घ्यायचा डान्स?
मी नाही केला मेकअप रे, मला रडायला, मी रडायला बस.
बघू इथं थांब ना.
म्हणजे माझ्यावर एक्सपिरियन्स केला होता त्यांनी, पण नाही ते.
केलाय केलाय.
नॉर्मल यार ते.
मी इथं थांबणार आहे.
तू मेरे अगल बगल है, मैं तेरे अगल बगल हूँ.
नाही नाही, तीच.
तू मेरे अगल बगल है, मैं तेरे अगल बगल हूँ.
मी तुला विचारतोय कुणाचा मेकअप करायचा काय? बिर्ला पुट्टी डायरेक्ट दुर्वा करायचा. ये चल. ये असं इकडे असं गाल कर, झाली पुट्टी.
राऊस.
अरे हिला का घेतली हिला?
ये ना, ये ना, चल काढून घ्या. 3 2 1. थांब थांब, नीट थांब. कसं थांबलाय तू? तिकडे थोडं पाय पुढे थोडं.
लय जवळ जवळ झाले ना त्यांचे हात फिरणार नाही, थोडं लांब लांब थांबा.
आका मागं जा अजून थोडं, मागं जा, जा मागं अजून.
ए जा माग.
प्रशांत मागं जा.
ए मिशी नाही तुला.
500 रुपये रोजानी कामाला गेलो.
प्रशांतच भारी नाचतो जागा.
हा प्रशांत तुला भाऊ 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 मानलं भाऊ मानलं. ही सेजल काही पण नाचतील तिकडे नाही का?
तुला काय, मी काय केलंय तुझं?
भारी जमलं ना, कसं जमलं ना?
मी भारी सेजल नुसतं ते सापळा कसं नाचतो तशी नाचते सेजल.
तुम्हाला 4 मिनिटाची व्हिडिओ वाटते, 4 मिनिटासाठी आम्ही एवढी मेहनत घेतो.
हे घे ना.
माझा मतदार पक्ष नाही, माझा मतदार थांब ना, मला बोल दे की. अरे मला बोल दे बाबा, मी येणार 5 वर्षात ये.
करतोय रे.
सगळ्यांचे
भाऊ लय खुशी आज.
पाय लागली. अल्लाह के नाम से दे तो कुछ भैया.
कसं कसं?
अल्लाह के नाम से दे तो कुछ.
एडिटला पण लगेच टाकून देतो ना.
लो मध्ये हायपर घेऊन टाकू नाही का सगळं? भाई खरंच.
चाललोय आता परत नूतनला.
लागली.
नूतनला चाललोय.
चले.
डिरेक्टरला लागू शकतो.
ए!
चल जा, चल जा, चल.
अक्कल बक्कल.
सांगून ठेव काय,
बघा लक्ष्मी.
ए चला ना ए. ए चल ना ए.
एक दोन तीन. ए आड
याला दे रे सुट्टे यार नाही. त्यामुळे हवा करतात, दुसऱ्याची बुलेट आणते आणि इथे हवा करतात. पाय तरी पोहोचते का बघा त्याची.
बुलेट पण मागे जात नाही झाला.
पप्पा येतोय.
आता मागणं.
थांब, तिथंच थांबा, हलू नका तिथे.
हवा करतो काय रे? हा?
वंश.
काय?
दांडा काढ रे.
आम्ही त्या साईडने, आमचा पट्टा आहे हा, आमचा पट्टा आहे.
नीट जरा, ए, नीट.
नीट जरा, नीट.
तसं नाही त्याच्या.
माणूस सांगेल ना.
तुम्हाला काय सांगतो त्यांना.
त्याला बुलेट कधीपासून दिली?
आणली दुसऱ्याची, काय माहिती.
गाडी गाडी तिकडे घेते ते त्यांना इडल्या तिडल्या डिक्कीत इकडे की. नानू इडल्या.
माहिती सांगितलं मला.
नाना खजिना.
काय काय खजिना idli.
Tiffin time guys. Bhimashankar पाईटच्या रोडला.
नुसती इडली खाती.
स्टिकर काढणार होते रे पहिले तिचं नाव.
गिफ्ट आलंय आकाशला.
कोणतरी गिफ्ट दिलं मला पहिले.
असं नको ना बघू.
थांब.
चीटिंग आहे.
अय्यो, लिहिलंय काहीतरी.
एक नंबर.
मस्त मस्त. वाच आक्या, पूर्ण वाचते. आक्या वाच. आकाश वाच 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 वाच, एकदा वाच, एकदा वाच, वाच वाच, एकदा वाच वाच. डिअर आकाश पासून वाच पुढं, लवकर वाच. नाही नाही, जोरात वाच, जोरात वाच, नाही जोरात वाच, इकडे जोरात वाच, वाच लवकर. नाही, वाच, जोरात वाच, इकडे बघ.
Unexpectedly. In the way you smiled, in the way you spoke, it feels like heaven. You became my favorite reason to smile at nothing. I won't say it out loud, but I melted in your eyes. Every part of mine perfectly knows it's you. It's always you. You are so sweet. I like you so much that you can't imagine. Lots of love from me. Love you forever, ever and ever.
ओ दुर्गा, काय झालं दुर्वा? इकडे काय झालं? इकडे इकडे काय झालं दुर्वा? इकडे काय झालं दुर्वा? रडतीये का तू? रडतीये का तू?
नाही दादा.
रडतीये तू? नाही, नको रडू. फॅन आहेत ते, एवढं काय, फॅन आहेत. रडतीये तू?
गॉगल लावतो.
डोळे.
वे, तू डोळे काढणार आमच्या तेजसचे?
तुम्हाला काय, तू बघतोय मला डोळे काढ.
बघ अजून.
देणार होता का? खाल्लंय खादाड्यावानी एवढ्या 5 इडल्या खाल्ल्या, भात खाल्लाय, चपाती खाल्ली, तरी भूक लागली म्हणती.
एकच इडली भेटली वाट्याला.
5 इडल्या खाल्ल्यात, 5.
तिथं घेऊन बसला होता 4-5.
मी नाही घेतले, मी माझ्यातली उलट एक पायलला दिली.
माझ्या वाटीला एक, मला आकाशने एक ते इडली दिली.
मला काय सांगते मग, तुझं तू बघ की.
तुझ्याकडे कोण आलंय?
पाणी पिलाव.
चाले बालिस चाळीस झाले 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 बालिस चाळीस.
नाचून नाचून पाय दुखायला लागले.
आम्हाला काय सांगतो मग, आम्ही म्हणलं का
होतं का काय तुला म्हणतोय मी?
मी तर इथे
परत चालली इथे बघा पाय.
पाय खाली आहे. जीव लागा जीवाचा आमचा पैशा भाई.
केवढे कष्ट करतात हे एका सीनसाठी, एवढे कष्ट. आणि तुला याच्यावर काय म्हणायचं?
काय नाही.
आकाश जा, प्रशांत जा. हा मग नेक्स्ट डे जा ना. इथंच दाखव. हा, इथंच दाखवतो next day.
आता आपण कपडे बदलायचे प्रशांत.
अरे हे दाखवायचं होतं.
आमचे सेजलचे बंधुराया.
तेजसला मारायची सुपारी आली आपल्याला.
कितीची? 20 रुपये.
नाही थांबणार. कॉन्ट्रॅक्ट आले डायरेक्ट.
डायरेक्ट डायरेक्ट बिल काढले भाऊंनी आता. ओय.
तेजाला मारायची. तेजाला धप्पा आहे उद्या.
होमींची साता.
ऍडव्हान्स पण भेटलाय.
ओय. पार्टी घरी जाऊन खाणार. पार्टी काय पाहिजे?
कोण आहे रे?
दिल ना दिया बेटा की दुनिया.
ए क्वालिटी.
बघू बघू बघू.
कुत्र्याचा शूट आहे एक. ये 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 पिल्लू.
फॅन्स लोक एवढे सगळे थांबलेत आमच्यासाठी.
तू पण नाचतीस ना सेजल.
युट्यूबला येणार भाऊ तुम्ही युट्यूबला. फॅन्स लोक गाईज. खूप त्रास होतोय पब्लिक मुळे, खूप त्रास होतोय.
गेला बरं, आयडी घेऊन गेला तो, आयडी घेऊन गेला. शाळा गेली त्याने बरोबर. बाबू या वयात तर आम्हाला काहीच कळत नाही.
आयफोन आहे त्यांच्याकडे 11.